मग आता काढायचे का साड्यांचे ब्लाऊज पीस?
हो ना, मग आता सगळ्यांनी एवढ्या प्रेमाने गिफ्ट घेतलंय, मग आपण आता ब्लाऊज पीस काढून घेऊ ना साड्यांचे, नाही का?
हम्म. काढून घेऊ हो.
मागच्या दिवाळीचे ब्लाऊज पीस ब्लाऊज शिवता शिवता वर्ष गेलं,
वर्ष गेलं, आता याला किती वर्ष लागतं काय माहिती.
आता याला किती वर्ष, आता हे शिव.
तेच ना.
आता घेतलं एवढ्या प्रेमाने सगळ्यांनी साड्या घेतल्या, मग घेऊ आता काय काढून.
हम्म.
याच्यावर आहे ना, हे बघा, हे ब्लाऊज पीसला अशी डिझाईन आहे, हे बघा.
हम्म.
मग हा साडीवरचा शिवलेला आहे ना, छान वाटेल माहिती का?
छान वाटेल. हम्म.
हां, मग त्याच्यामुळे आता हा ब्लाऊज पीस काढून घेऊ.
हो.
साधारणतः ऐंशी सेंटीमीटरचा काढू, नाही का?
हो. हम्म.
या ब्लाऊज पीसला लावून बघते मी, लागलं तर. आता एवढ्या घेतल्याच आहे, घेतल्या त्यांनी, एवढ्या याने आणले, तर आपण काढलेलाच चांगला राहील.
हम्म.
याचा ब्लाऊज पीस मोठा आहे.
आणि साड्या पण चांगल्या आहे ना, वापरल्या पण जातील.
हो, साड्या पण साड्या पण चांगल्या आहे, इतक्या प्रेमाने आणल्या आहे माझ्या भाऊजाया भाऊ, हां भाऊ भाऊजायांनी एवढ्या प्रेमाने आणलेली वस्तू आहे.
चांगलं आहे. हा. मग परत नाही साड्या आपण घातलेल्या त्यांनी पाहिलं म्हणजे त्यांना आनंद पण होईल ना की हा आवर्जून सांगितलेलं आहे ना, मग मग घातल्याच पाहिजे त्या साड्या.
हा, सांगितलं आवर्जून त्यांनी. हा हो की
त्या त्यांनी आपल्याला आनंद दिला, मग आपण पण त्यांना आनंद नको का द्यायला.
हो, त्यांनी सांगितले ताई साड्या छान आहे बरं का, वापरा. म्हटले हो वापरणारच आहे. थांबा, असं आहे ना, असं हां धरा इथे. तर मग घेऊ ताट धरा, ताट धरा. तर मग घेऊ काढून सगळे ब्लाऊज पे साड्या पिको फॉलला टाकू आणि घेऊ.
हम्म.
धरा, याचं काही नाही, याला आहे इथेच आहे.
लाईन आहे ना ही?
हां, लाईनवर नका धरू, ते लाईनवर काही खरं नाही राहत. ते त्यांनी दिलेले असते, पण मग आपल्याला ब्लाऊज शिवताना आहे ना कधी कधी कमी पडून जाते.
ओके.
हां, आपली साडी सरळ आली पाहिजे.
स्टार्ट. आता साड्यांचे तर ब्लाऊज पीस कट केले, आता मुहूर्त लागेल तेव्हा पण.
आणि हे बघा, ही साडीची व्हिडिओ बनवली होती, तुम्हाला दाखवल्या होत्या या साड्या, छान आहे.
हां, खरंच हे छान वाटते ना.
हा हे बघा, तर ही साडी अशी, हिचा पण आम्ही ब्लाऊज पीस काढला, असा ब्लाऊज पीस आहे.
हम्म. हा ब्लाऊज पीस आहे
हे ताईंची साडी आहे, हे बघा अशी छान अशी साडी आहे. कशी वाटते ही साडी, हे बघा.
आणि हा त्याच्यावरचा ब्लाऊज पीस.
आणि हा त्याच्यावरचा असा ब्लाऊज पीस आहे, छान आहे, म्हणजे छान आहे, कॉम्बिनेशन छान आहे ब्लाऊज पीसचं पण आणि साडी पण. हे बघा, सॉफ्ट स्मूथ आहे एकदम, सगळ्या सगळ्या साड्या तशा छानच आहे.
हम्म.
<laughs> चला आता हिचा ब्लाऊज पीस काढून घेते. तर चला आता भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.
चला बाय बाय.
ही बघा, ही एक ही साडी पूर्ण ओपन नव्हती ना केली. हे बघा, हिचं पण सुंदर आहे, सुंदर आहे, पदर पण सुंदर आहे, साडी पण छान आहे.
छान आहे हा, ही पण साडी सुंदर आहे. हम्म, सुंदर आहे.
हिचा पण ब्लाऊज पीस काढून घेते.
हम्म.
हा हे बघा, असा असा ब्लाऊज पीस दिला हिला. तर चला हिचा ब्लाऊज पीस काढून घेऊ आपण.
हम्म.
हा नेसता पदर फक्त प्लेन आहे, बाकी पूर्ण साडी भरलेली.
हम्म.
चला हिचा ब्लाऊज काढतो. सगळे ब्लाऊज शिवून झाले की तुम्हाला दाखवतो. तर चला बाय बाय.